आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
बसते बाय हाय तर गडीभर जाऊ बसते इथंच मरत येते. कसे काम करू नाही तर नाही करू मरत बाय, बसते तारे इथंच. बसते बाय, कुठं चालल्या काय नाही. संजना ताई आल्या काय तिकडं कुठं निघाल्यात काय नाही, लय लागा लागा चालल्या काय. बरं झालं आल्या, या आताच बसले ते. मला आता देण झालं म्हणलं संजना ताई नाही दिसल्या बाय, आता आल्या.
मला जायचंय ना रानात.
जाऊन द्या बसा, एवढी काय तक तक करायची रानात, सगळ्यांनी रान रान करावं कवर बी काय न्यायची काय आपल्याला सांगाय.
तुम्ही हाय का निवांत? मला लय काम येत ना आता रानात.
मग काय काम आहे एवढं, एवढी नाही वसवस करीत जायची, मरू दे तिकडं.
अहो आता सून जायची बाळापणाला, मग म्हणलं तर येडा करून येते वावरातून.
हा बाया बरं झालं बाया, कवा जायची?
जाय ना आता दोन चार दिवसांनी झालंय नवा महिना संपत.
बरं झालं बाया, आमची तर ना ऐकतच नाही तर एका कार्ट्यावर म्हणतात बाजाला एवढंच. माझ्या जीवाला मस्त वाटतं असावा अजून एखादा व्हावा. हा एक लेकराला खालवर बघता बघता जायचा आपला जीवाचा परा, आणि इतकी इतकी येड्यावानी करीत सुन ऐकायच राजी नाही अहो.
मग आता होऊन दे म्हणा अजून एखादं.
मस्त म्हणते मी, पण ऐकतच नाही अहो, काय करावा. आताची नवीन थोडीची लेकरं असल्या तराची काय बी करीत तर पडत्यात. आता पहिले सारखं राहिलं का खंडी पिंडी खंडी पिंडी होते तरी पहिले लोक कटळत नव्हते, पण आता एकाला त्यांचं नाकात जीव उरलाय.
आता पहिल्या आपले चार चार झाले तर आपल्याला. हा
करायचं आणि खायचं गाणल्या.
ते जीवावर येतंय त्यांचं डबेन डबेन करून द्यायला आणि ह्याला आणि त्याला.
बरं झालं बाया, हा मग काय बरं झालं म्हणून त्या एकाला दोघं असावा. बरं झालं तुमच्यानी बरं काय ऐकलं बाय सुनानी,
हा ना.
पण आमच्या ऐकाना काय करावं तिला. हं? आपल्या काय नाही आता करतात खातात पितात माझ्या सरी करावं ती तपल्या तर पद्धतीने करतात कोण
बाकी काय मग? कांदा ऐकला का?
काही किती काय ठेवी त्यात त्यांच्या मनावर आपण लक्षच नाही द्यायचं म्हणून तिकडं बारे आपलं ऐकतच नाही तर काय करा आपण एक म्हणलं की त्यांचं बी एक निघत
हम्म तसलंच आहे.
काय करा.
नकोच म्हणते तर.
हा शेती त्यांना लई जड जाते, कष्ट करायचं नाही.
कष्ट करायला नको म्हणतेस, कष्टच नाही करायचं अजिबात.
हा त्यांना वाटतं हातपाय बरं त्यात उन्हाळ्यात म्हणलं की ऊन लागत मांद पगळत, पानकाळ्यात म्हणलं की हातपाय भरत यात शेतीत करायचं नको चिखल लागतोय.
हम्म मग काय
वल उलस जरी बोरंगाट आलं तर पळपळ घरी येतात, नाही नाही पेंड लागतोय पायाला.
बघू नंतर.
हा बघू नंतर लगेच माघारी. आणि कशाची कामं करत्यात पहिले लोक पार मरणाची गुडघ्या बरोबर खसायचे तरी काम करीत होते गाळात खसले तरी.
अवघड आहे लय अवघड. मग कष्टच करावं लागत शेतीत, तेव्हा ते पीक निघत.
हा पण आता ह्यांना कशाच काय पाय भरून द्यायना तर खसायचे कवा.
फुकट आहे का? नाही नाही नाही.
लय अवघड काम आहे यांचं, यांच्या नादी लागणं काम चुकीचं आहे, आपल्यासारखं नाही यांचं. जुनी माणसंच काम करू जाणं खाणं जाणं, जुनी माणसं काम करत होते म्हणून कडान गोगडी काय मिळत होती बिन दव्याचे ना आता दव्याच्या खात्यात मरत
हम्म
गेलेच केला कोण होत ती नाही मला तर ओळखू बी नाही आलं कोण होत ती.
पाहुणी होती ती आमची. तोंड बांधलं होतं त्याच्यामुळे ओळख नाही आले.
हा तसलीच तर आहे आजकाल कारपेन तोंड बांधतात नवीन तळीची ओळखच नाही.
हा हम्म कारप्यान तोंड ओळखूच येत नाही.
मग काय म्हणली मग तुम्हाला असं हात करून?
काय चाललंय?
हा मग काय बरं झालं.
हम्म बाकीच काय विचारायचं.
हा मग काय बरं झालं. ओळखीच असल्या विचारतो पुसत माणसं चालता चालता कवाय नंबर हात करत्यात काय काय तर नाही बाया बुजरा बुज देऊन जात्यात काय काय फगर बोलत नाही तो गोरवाचे काय गुरु.
हम्म हम्म त्यात पण बोलत नाही त्या. हम्म ज्याला माणूस की तीच बोलत.
हा नाही तो काय काय इतकं कसं आंबवलंय बाया त्यांचा.
लय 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 आ दुनियाच तशी जायली आता.
हा मीच ती आवाशी शायनिंग मारीत चालायचं बघ त्या काय तर आहे बाया मानगे मोड्या मारती उड्या काय नका का नसताना जाणार पण बाजीराव म्हणा.
हम्म शायनिंग शायनिंग काही मान म्हणते तुम्हाला काय मारे तोड्या म्हणा.
त्या काय काय जागी आवाज शिरला तर तसंच आहे. राजा राणी जे होती तवली दोन ती होती काही सुद्धा नसतं घरात.
काय नाही काय नाही काय नाही, ये नाही जा नाही, आले का चहा प्यायची काय तुम्हाला?
हा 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 तिथून हा खालवर बघायचं तिथून मरत ते गेसाकडं जाऊ का काय करावा का जावा का करावा का नाही करावा का असं होतंय त्यांना.
हा चहा प्यायची काय? काय म्हणावं त्या माणसाने? हा
आपल्यासारखं आहे का पहिल्या?
आपले शेतकऱ्यांचं आलं की लगेच पाहुणा आला की त्याला तांब्या भरून लगेच चहा.
हा शेतकऱ्यासारखं नाही राहिलं बाई पहिल्याने.
हा यांचं लय अवघड आहे.
आणि काय काय अहो शेतकरी बी आता त्या शिरच्यावर करायला लागले त्यांचं बघून कष्टच नको करायचं काय नाही त्यांना इकडं काय माहिती
आता झालंयच तसं. लोक जारचं पाणी पिते तर आपण शेतीतलं प- इथं विहिरीतलं पाणी पितो, त्यांना विचारावं तरी कसं पाणी प्यायचे का म्हणून तुम्हाला विचारावं तर म्हणते खेड्यात.
हा हा आडातलं इकडं संपलं की इकडं पावऱ्यातलं संपलं अंगाशा तर आहे.
हा
पहिले काय आडगच भरून राहायचा तर घर भरलेले राहायचे.
मग घर भरलेलं राहायचे. आता कोणाच्या घरात धान्यच नाही कोणाच्या घरात.
आता आडातच आडात पाणीच नाही राहिलं तर इकडं कोण ठेवत राहिले घरात आला आठव.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही. नुसते फक्त पैशाचे पिकं काढायचे घरात.
हा अहो ते तरी किती पैसे देऊ ना जरी वळाले आली तरी काही पुरण का पैसे तरी किती घेते.
अजिबात नाही, अजिबात
हा पहिले लोकांनी होय हायत का पहिले चांदडी रुपये कशाला म्हणते त्यात सांगता नाही पहिले चांदडी रुपये.
हम्म विषयच नाही. याला कळत नाही तर चांदडी रुपया कसला होता ते आपण तरी बघितलीच निदान.
हा आणि आता हे हा आणि आता ही ही त्यांचं मस्त येतं पण काय या कागदांना नोटांना करता किती किती का येतात आणि किती का जातात आणि याला पुरत बी नाही पुरा.
काय नाही काय नाही. किती काय येते आणि किती आणि पुराणा बी.
हा तेवढं मात्र नक्की सकाळ आले तर संध्याकाळी संपत्यात
आ हा लगेच त्याच नियोजन तेवढं केलेलं असतं, एवढे करा एवढे याला द्यायचे आणि तेवढे त्याला द्यायचे.
हा पहिले लोक गाठणे बांधू बांधू ठेवायची, भरपूर होत होत.
हा
जुनं ते सोनच होतं बाया, आताच काय खरंय नवीन थळीचं खरं नाही काय.
हम्म काय करणार. जाऊ का मग आता?
जातो होय बया, बरं झालं बाया.
जाते बाई आता, जाऊ दे मला जायचंय पुरीला जायचंय आता.
हा आता काय जायची म्हणता सोन डिलिव्हरीला म्हणल्या आता काय बाया.
मग काय तर येते वावरातून येडा करून.
हा झाल्यावर कळवा बाया.
सांगन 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 येता जाता.
हा ये येऊ उभे बी, हा बरं झालं काय बाया तारा बरं झालं बाया, कोणाचं चांगलं व्हावा त्याच्या मागं आपलं एक हाताचं दोन हात झालं चांगले. बरीच गोळा नाही केले काय नाही, दहा पाच रुपयाची लिंब ऐकली असती केली असती तर काय बाया. बरेच बाबा खाली पडल्यात सुकून गेले काही काही खराब झाल्यात काय बाया तारा. शेतकऱ्यांची ही अशी भोळभोळ राहते बाई. दहा पाच रुपयाचं झालं असते इकली असती तर नसतं झालं का. तर किती बी पडलेली हायतच. हा त्यांनी बाजूला टाकायचे चांगली चांगली घ्यायची काय तारा आहे बाया. बरेच होते बाया लिंब दहा पाच रुपयाची इकली असती का गोळा केली असती तर. त्याला सांगावं लागन काही ना बाय.
अरे काय करते राई?
एक लिंब गोळा करते बाबा, हे काटा मोडा का काय तुला कसं चलत बाबा.
मी तिकडे आवाज देतोय देतोय तर इकडं काय लिंबू गोळा करीत बसली.
हा हा मग आता काय करू,
अश्विन कुठे गेली?
असं नाही तर कुठं जायचे, असं नाही तर कुठं.
हा किती लिंबू गोळा केले तू?
ठीक आहे आता चाले बाबा
किती घेत निघत का सात आठ दहा किलो?
मग. हा
कायला गोळा करायचे त्याला बाजार ना फिरायला काय आता.
हा मग मस्त अरे हा
अरे या अश्विनी इकडे गोळा करते वाटतंय,
हा असं कोणा आली का काय मागून?
मग तुला माहित नाही काय
मला नाही माझ्या मागून आली असन, माझ्या बरं कावा आली
काय चाललंय तुमचं तर काय कळतच नाही भाऊ, कामावर तुमचं ध्यान आहे.
काय बाबा ऐकतच नाही तर तुम्ही तर काय करावं आपण तरी. तुम्हाला कळायच राजी नाही. आपण म्हाताऱ्या माणसाने सांगितलं एक म्हणजे तुमचं एक राहत आणि काय करावं तरी. मग आता ती घरीच होती, मला माहिती का मागून येते का राहती म्हणून.
काय म्हणते आता काय काय
काय म्हणते बाबा आता काय माझ्या काय अं, मनावर आहे तुमच्या मनावर आहे, माझी मस्त इच्छा आहे अजून एखादा नातवंड होऊन द्यावा करावा.
आता त्याचं काय आलं मध्येच आता तुला?
हा आणि काय आलं तुम्ही आहे अशा तरचीत बाबा नवीन थळीचं काय खरं नाही बाबा तुमचं.
ना तोंडाचं काय आलं मध्ये तुला काय आता? या बास ना आता, हे एक आहे ते बास झालं.
मग मग एकच एकावच असतं का अजून एखादं राहून द्यावा काठी धरा एक रानावानात गेलं.
हा बा तुला एक कोण कान फुगून देतं काय माहिती तुझे, आणि तू लगेच सुरू होती.
गया हो खो कांगा असं लेकरांना सांगाय गेलं ना ते ऐकतच नाहीत, आपल्या मनाने क- नेत्यात कडाला.
कशाला आता दोन दोन एक नको नको होतंय, तू सांग दोन दोन आणि तीन तीन आता काय हे काढायचं.
पहिली लोक खंडी पिंडी होऊन तिथं ते वावर होते बराबर.
पहिले लोक वेगळे होते, शंभर वर्ष आयुष्य होतं, आता आहे का काही?
आणि मग आता काय नका नसा ना मग एकाला दोघं नको काय.
आता बळच पन्नास गाठायचे नाही तर लागली सांगायला, खाणं राहिले का पहिलं आता?
हा
हा काय आलं रे दोन दोन आणि तीन तीन हाय एक आपलं सांभाळू नाहीत नाही सांभाळू.
नका का नसा अरे हबरेट का धान्य असाना पण राहून दे की एकाला दोघं असून द्यावा.
मग आम्हाला नाही म- हे करायचं जा तिकडे.
मग ह्यो शेंगा असले एका सोनांचं काम आपण सांगाय गेले की त्यांनी टांगाय न्यायचं.
बस झालं आता तुमच्या वेळेस तुम्ही मस हे केले
काय आमच्या वेळेत असं तुमच्या वाणी नव्हतं बाबा, आम्हाला सास सासऱ्याचं म्हाताऱ्या माणसाचं ऐकावं लागत होतं, म्हणून तसं करावं लागत होतं.
काय काय मोकारच होत मग.
तुम्हाला किती सांगितलं तरी तुमचं वरच कान येत. काय माहिती ना गाडवाल किती सांगा आणि ती लेकर असून त्यांचं वर कान.
जाऊ दे मोरदी, नको मला म, बोलायला लावू. काय आला मोकार मग?
मला वाटतच होत तू नाही ऐकायचा, लेकरू ऐकायसारखं नाही.
अरे पण कशाला काय आला मोकार आता झालंय ना एक आपल्याला आहे ना, काय आला दोन दोन आणि तीन तीन.
हा आता तिला सुनाला बी सांगून सांगून कटाळा आलाय, ती बी तशीच वर कान करते, तिला बी काही कळत नाही.
तिला काय कर वर करायचं आता काय तिला काय
कडे वय लिंब आली बरं दे द्या इकडं आणा.
जरा ओटी करा त्यांच्या ओटी जरा.
बघ केले लिंब गोळा बघ.
काय मोकार लिंब गोळा करते आणि तारा करते.
आता नातू असता डबल तर एक साळत गेला तर एकाने माझ्या अशी लिंब गोळा करून आणली असती वटीवर.
ए ती बंद करा कडे तुम्ही आका नाता ती आता.
अहो एकाला काम सांगू का काय करू बरं, काय करीन बरं एकटा.
लिंबच नाही तर कच्चे आहेत अजून, लिंब थोडीच निघले एवढे. काय लिंब काय लिंब लिंब गोळा करा लिंब गोळा करा, सकाळपासून बोबाटा उठवलाय जसा.
काय करीत होती इतक्या वेळ तू सकाळपासून?
अगं दहा तरी लिंब आणि चार तरी लिंबच येत ना.
होय सकाळपासून काय करीत होती
हा
कोण?
तू?
घरीच होते,
बघ
मस्त कामाची आहे मग.
आता त्याचा घरी तुझा पत्या नव्हता म्हणून ते येडा देऊन देऊन ते इकडं आला आणि तो म्हणते घरीच होते मी.
मी घरी आलोय, थांबलोय पंधरा वीस मिनिट इकडे तिकडे बघतोय, तू की नाही थान ही गोळा करते तू बारकून कडे जाऊन बसली होती काय माहिती.
घरीच होते मी.
हा
तुम्हाला दिसतं का मी घरीच होते? तुम्ही हाका मारायची ना मला.
मग तू आता इकडून कुठून आली अशी तू?
कोण? मी लिंब गोळा करत होते पलीकडचे.
मग शानी
आणि तुम्ही कोणी गेले साडे सकाळपासून?
तुला काय करायची? मला काय काम आहे एवढंच येतं का?
हा, हो कांगा असे त्यांना सांगाय गेलं ना हा ते खराब आहे.
काय लिंब खराब झाले,
मला काय बाकीचं कामच नाही का? का घरीच बसून नुसतं?
काय काम असेल मग सांगत तरी जा तेवढं
हा
सांगून तरी जात जात जा, कमीत कमी इकडे चाललोय तिकडे चाललोय.
तुम्हाला काय सांगायचे?
मग कोणाला सांगत? गावातल्या लोकांना सांगता काय?
पण मी माझ्या पद्धतीने करतो ना, तुला कायला बाकीचे तुमचं घरचं बघा ना, बाकीचं कायला पंचायती करता?
हा
नाही मला वाटलं गा- गावातल्या लोकांना सांगत.
हा गावातल्या लोकांना सांग आता.
लिंबच नाही तर काय आत्या बाई साऱ्या सकाळपासून लिंब गोळा कर लिंब गोळा कर, निघले का वाटीभर तरी लिंब?
तुला लय हारी ते लिंब गोळा करायचं आणि लागली सांगायला.
अगं अजून बाकीचे हा अजून तो कदा त्या तिथं बुडाला पाडलेली इथं तिकडे इथं इकडे इथं.
हा ते राय थोडेसे निघते, एक घमेला भरलं लिंब नाही निघायची.
अगं तेच हात पिशवी निघाली तरी एकच अगं पन्नास रुपये
आणि ती कुठं घेऊन जायची हात पिशवी तुमची?
चढ जाईन ती घेऊन आता.
दुकानाला गाई काय न्यायची कोणी
तुम्हाला जावा पाय पाय हात पिशवी घेऊन मग सर असते
काय बाय तारा लोक चेहराने चेहराण्याचं ऐकलं तरी म्हणायचे तेवढंच कॉलेज
बरं चला तिकडं ते आता ए ते मोगाला येडा मारलाय का ते खुरपायला आलाय काय कोळपायचं का काय करायचं बघायचं ते.
बघायचं मग लावायचे बाया. मला काय एकटीला काय
बाया लावायचे म्हणजे मग काय तुला कळत नाही काय? न ते हा हात खुरप्याने दोघ जण खुरपून घेऊ.
मला एकटीला काय एवढं काम होते. हा खुरपा
खुरपा म्हणजे
ते तुला सांगते खुरपा मग खुरप बाबा खुरपा.
इथं बाया भेटत नाही काय नाही तर ते बायाला रोज मागात्यात आणि त्या बाया एक तर भेटतच नाही तर या आल्या तर दहा जणी ना आपल्याला एवढं काम नाही काय नाही मुग आहे थोडा ते चल हात हात खुरप्याने खुरपून घेऊ.
मग त्यांची त्यांची दहा दहा आणि पाच पाच बायांची टोळीच आहे, ते इकडे इकडे कामच नाही.
त्या त्या दहा जणी आज आपल्या आहे दोन बायाचं काम आणि त्या दहा जणी ते गा गाडी भाडं वेगळं आणि ते तरा ते परवडेबलच नाही खेळवायचं मोग व्हायचा एवढ्याचा लाखाचे बारा हजार. त्यामुळे दोन दिवसात आपणच घेऊ खुरपून दोन चार दिवसात. चल
बरं झालं करा बाबा खुरपा.
काय होईन तसं मग.
आत्या काय म्हणत होते?
काय म्हणतो ते म्हणलं आणि एखादा नातवंड असतात हाताखाली आला असता तर माझी एवढी टप्पा टप्पा लिंबू गोळा करून दिली असती.
हम्म. मग काय होईल
हो काय तर एखादाच तुम्ही गळाटलात होऊन सुद्धा नाही.
आणि कोण सांभाळीन
कोण सांभाळीन? मी सांभाळीन आणि कोण सांभाळीन मला?
तुम्ही होय?
हा मला काय अजून जोका देता येणार काय का नातवंड सांभाळता येणार तो तू सांग.
कोणच सांभाळ तेच तोंडापुढे म्हणते कोणच सांभाळ.
अगो बया तू होऊन देता खरं.
वाव आहे की एवढं आपल्याला दोन दोन पोरं बांधायला.
वावराचं काय करायची?
हा
अरे पण कशाला बांधतात तुम्ही त्याच्यावर? नका ना बांधू तुम्ही.
अगं पाटाभर का असना तेवढ्यात मनुष्य करत खात राहत.
मोकार पंचायती करायचं काहीतरी न चालायचं.
तेवढीच
नाही बाया नाही नाही अजिबात मी तर कामच नसते का माझं ऐकत नाही तर म्हणा.
आजच्या काळात दोन दोन आजच्या काळात दोन दोन पोरं सांभाळायचे, त्यांचं शिक्षण करायचं काय एवढं सोपं नाही राहिलं. एका पोराला चाळीस चाळीस हजार हजार रुपये फी शाळेला, आणि दोन दोन पोरांची कोण फी भराय मोकळे? तुम्ही लागल्या सांगायला भरता का तुम्ही?
हा भरीन मी मी हा
आता तोंडापुरतं म्हणता ना तुम्ही
कुठं कुठून भरशील तू आता काय?
कुठून बसशील माझा अजून हातपाय चालल्यात.
बरं राहून दे ना, पण
हा
जाते बायका सांगायला.
कायला एक आहे ना कशाला लय लोड घेती.
काय बाबा पण नाही बा माझ्या मनाने अजून एखाद व्हावं.
हम्म
हो काय तुम्ही ऐकतच नाही तर मी नसते कामधंदा करीत. तुम्ही नाही माझं ऐकत म्हणल्या माझं तरी काय खोटाळा आला तुमचा कामधंदा नाही.
तू फक्त हातापुरतं काम कर, बाकीच्या कोणाच्या बाय बायाच्या ऐकून काही बी का फुगत नको जाऊ.
हातापुरतं नाही आणि पायापुरतं नाही.
आपलं काम आणि आपण करायचं, कोणाचं ऐकत नको जाऊन काही बसत जाऊ.
हा बायांचं ऐकून हम्म बायांचा काय संबंध आहे ऐकायचं?
हा
तुमच्या फायद्याचं सांगते. हा आणि एका लेकराला खालवर बघू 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 किडक तारा आणि तुम्हाला दोघ दे म्हणे काय उपयोग आहे?
आमच्या फायद्याचं सांगते कायला मरू दे तिकडं आम्हा. बरं राहून दे ना.
काही उपयोग नाही, काही नाही.
हा
का बाजार एकच.
नाही नाही
अश्विनी फवा ते चार्जिंग आहे का पंपाला? चार्जिंग आहे का?
हा औषध मारायचं निघालं.
हा होय,
आपण एक सांगायला गेलं की त्याचं दुसरं निघालं.
हा
चार्जिंग आहे का?
आता कुठं ऐकाय?
ते म- मावा पडलाय का असं तिथं मारावं लागेल.
हाय चार्जिंग.
आहे ना, का लावावं लागेल?
हा नाही नाही हाय.
ते कधी फवारा मारून घेतो मी, तुमचं तुम चलून द्या आणि चला काय.
हम्म बरं हा हो निघाला.
हा
मला वाटतच होतं हे ऐकायचं नाही, मला माहिती पहिल्यापासून त्याचं एकटरच असते कडाला. फक्त काम सांगन तेवढं, हा हे करा ते करा म्हणेन.
माझं काहीच म्हणणं नाही. हाय माहिती माहिती मी तर माहिती तयारी ते म्हणते लोक बाजारला येतात कोण सांभाळायचं दोन दोन.
हा नको सांगू, तुझ्या जवळच आहे कारच पाडून. तू त्याच्यापेक्षा जास्त काकण भर म्हणते,
ओ
ए
एकालाच पैसे लागत आहेत,
आत्या
शांत बस ना, व्हिडिओ.
दोघाला लागत आहेत. काय बाया तुम्ही सांगितलेलं ऐकत सुद्धा नाही तर असं असतं काय ऐकायचं?
काय ऐकायचं? मला काय सांगा, तुमच्या लेकाला सांग काय सांगायचं, मला नका सांगू काय.
तुझ्या जवळ आहे कारच पाहून बस गप.
माया काय जवळ माया हाय तयारी, त्यांची आहे का तयारी?
हा हा पण एकाला दोघं राहून द्यायचं ना. लोक वायनाची लोक पोरगी जरी झाली तर म्हणत्यात लक्ष्मी झाली, कितीतरी जंटत्यात आणि जंबत्यात आणि लेकराला करीत्यात.
काय एकाला दोघं?
आणि तुम्हाला काय पुरी फुकाट जरी आता झाले तरी शाळा शिकली
मी म्हणते तुम्हाला गॅरंटी का पोरगीच होईल म्हणून? पोरग झालं मग परत काय करायचं? पहिलं पोरग दुसरं पोरग झालं मग काय करायचं?
होऊन दे झालं तर. हा
होय हाय का एवढी जमीन आपल्याकडं? होऊन झालं तर.
अगं पाटाभर जरी असले तरी लय झाले त्यांना करून खायला.
आणि दोन दोन पोरांना शिक्षण आणि पाणी एवढा पैसा आणि पाणी कोण खर्च करीन?
काही शेती करते काही शाळा शिकते काही करते तपली ती. एखाद्याचा बांध साळून का खायनात राहणार, पण होऊन दे की. पण तूच त्याची, मी तर सांगते त्याच्यापेक्षा लेकापेक्षा तुझी एक काकणभर जास्ती अगोदर आहे.
माय काय म्हणणं नाही, माय हाय तयारी आई म्हणून सांभाळायची.
हम्म
तुमच्या लेकाची आहे का बघा तयारी सांभाळायची, ताकद आहे का तेवढी बघा. दोन दोन पोरं सांभाळायची मग मला बोला.
हम्म पहिले खंडी पिंडी होती, होऊन देत होते त्यांच्या सांभाळण्याची.
पहिले दिवस गेले आत्या, पहिले दिवस नाही राहिले.
हा
पहिले काय काढू नका तुम्ही, पहिलं वेगळं होतं आता वेगळं आहे. पहिले होत्या शंभर शंभर एकर जमिनी तेव्हा जमत होतं, आता आहेत का शंभर शंभर एकर जमिनी?
अगं पाटाभर असले तर लय होती, तेवढेच केले करून खाल्ल्या. पाट्याची गरज नाही राहिली लय दहा दहा अकराची पाटाभरच लय होती. हे का माहिती?
मला नाही माहिती, तुम्हालाच मासन माहिती, तुम्हीच बघा मग, मला नाही माहिती काही.
एकाला दोघं होते, आता आलं गेलं म्हणतो मनुष्य इकडे गेला तिकडे गेलं. हा एकाने मोर गेलं की मागच्याने बसावा दाताचं पाणी गिळत वाट बघत टोको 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 टोको. दुसरं असलं म्हणजे त्यात रोज तरी
मग काय लोकांना नाही काय दोन दोन का सगळ्यांना एक एक काय नाहीच काय काय कोणाला.
काय कवाय ना पुरी कवाय ना पोरग कवाय ना हायत ना दोन दोन कोण राहिले आता एकावच.
तुम्हाला कोणतरी काहीतरी सांगत आणि तुम्ही तीच भूत घेऊन डोक्यात बसतात आणि लगेच माझ्या डोकं खातात आणि हे असं झालं आणि ते तसं झालं आणि याचं का फलाण्याचं अमकं झालं आणि बेसनाचं तमकं झालं.
हा तर काय बाय तुझे तुलाच पटन तसं माझ्या जीवाला तर मस्त हवस आहे असं हो, पण काय बाय तुम्ही पटन तसं करा. हा तिकडे.
काय नाही, नुसती तोंडापुरती सगळ्याला हवस असते, शेवटी आईलाच करावं लागत सारं.
हा हा काय करते काय नो आई, नको सांगू मला.
हम्म
आज आजीने किती खस्ता खाल्ली आणि किती केलं तरी कमी कमीच.
हा काय खस्ता खाल्ल्या काय तुम्ही बघितलं पहिल्याच वेळेस मी.
हा तेवढं बरं झालं बाय तुझ्या ध्यानात राहिलं.
नवा माया कुठं लागला लागले जा बाई माहेराला आता तू, मग मग आता पैसे भरायला लागले असते ना दवाखान्यात, मग जा बाई माहेराला तू.
काही नाही केलं अजून. अगं मग तुझ्या आई बापाला हवस होती.
मग माझ्या आई बापाला द्यायचं ना तो का तुम्हाला लागत होता?
अगं मग ना तू मस्त मला लागत होता, पण तुझ्या आई बापाला हवस होती, कशाला त्यांनी न्यावा? त्यांनी नसतं नेलं काय टाकून दिलं असतं काय मपलं? मी माझ्या लेकींची चार बाळात पण केले, चार लेकींची तशी लेकाची सुनाची केलं असतं. मी काय टाकून द्यायला मोकळी का? माझ्या लेकाचच आहे.
मी सांगते ना तोंडापुरतं कोणी म्हणतं केलं असतं, पण प्रत्यक्षात ना कोण नसतं करीत.
हा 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 नको सांगू.
घ्या ते लिंबन चला घरी, हाय मला माहिती किती सांग.
हा तुझ्या आई बापाकडे जा म्हणलं अगं, पण तुझ्या आई बापाकडे जा म्हणायला तुला हवस होती जायची, आणि तुझ बाप निसता म्हणला हा न्यायची पोरगी आता दिवस भरल्यात म्हणून. बाप लोकाच्याकडे गेला तिकडे साल धराय मला माहित नाही. नववा महिना लागला.
माय बाप चाल धरू नाही तर तिकडं अं, हिंडू.
हा आणि मला सांगते आणि मला शिकवायला चालली, तुम्ही लावलं आणि तुम्ही नाही केलं. अगं मीच केलं. बाप जा बापाची गरजच नव्हती. एखाद म्हणता आपल्याला लेकराला लेकरू व्हायचं, नवं जुनं जन्म व्हायचा, आपण इथंच राहावा. पार दिल्ली आणि मुंबई गाठली तिकडं, माहित नसलं तर मग आहे. आणि मला लागलं पटवून द्यायला आणि सांगाय. हा मला लोका जगा लोकांनी उलट सांगितलं लेकीची केले बाळात परत तसं लेकाचं कर, आता ही बी लेकच आहे म्हणा. म्हणून मग सारी जखमारी केली तर ध्यानात नाही राहिलं.
हा, म्हणून तुम्ही गाय गाय मला गाय गाय मला काढून दिलं तिकडे, हाय का नाही?
हा आणि कशाची निस्ती गेली देखल दावीन माघारी आली. साडेतीन दिवस तर राहिली का? हा दूध नाही भरायला येत, अं, येत नाही. आणि अगं तुझ्या बापाकून बघ लिंब नारळाने देवारा गच भरलाय. म्हणली नाही जमत मला आत्ताच्या आत्ता यायची न्यायला या लगेच. आणि लेकाला फोन करून साडेतीन दिवस नाही राहिली, आली बोंबलत माघारी मला सांगती. म्हणली इकडं गाया म्हशी आहे तर दूध दुधतंय तिथं काय नाही, काय पाजून इथं आले की तीन वाराचा लेकरू टाकून दिलं.
गा बसा, मी जवळ आले ना सुखातच होती.
हा हा सुखातच होते.
माया बापाने मस्त केलंय मला, तुम्ही लागले सारं घातलं मला, अंडीन बोंबीन जी नाही ती घातलं, आणि तुम्ही लागले मला सांगायला.
आणि तीन वारात आली आणि टाकून दिलं सर. हा हा खायच्याच मागली मागली काय नाही घातलं तुझ्या आई बापाने बरं घातलं. अगं काय का ना ज्या त्याच्या घरी खाल्लेलंच बस भारी असत.
जसं होईन तसं. हा.